हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर कालचा गुरुवार, काल दुसरी थोडीशी कामं असल्यामुळं काल काय व्हिडिओ आलेला नव्हता. तर कालचं पण थोडंसं आणि आजचं थोडंसं असं दोन्ही मिळून आजचा व्हिडिओ येतो आहे. तर ना आज इथं मी आता गणपती बाप्पांसाठी दरवर्षीच ही माळ घरी बनवते. आता माळ कापसाची जी वस्त्रमाळ असते ना ती बनवायला एकदम सोपी, झटपट होते, वेळ लागत नाही. तुम्हाला बाप्पांसाठी बनवायची असेल आणि गौराईसाठी सुद्धा बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. तर त्यासाठी थोडंसं दूध घ्यायचं आहे, हळदी कुंकू लागणार आहे आपल्याला. आणि हा जो कॉटन असतो ना, आता कॉटन हा काय जास्त मला वाटतं 10 रुपयाला एवढा सगळा येतो, 10 किंवा 20 रुपयाचा असेल जास्तीत जास्त, 10 रुपयाचाच असेल मला वाटतं. वाती म्हणजे देवपूजेसाठीच्या ज्या वाती असतात त्या मग आपण ह्यापासून तयार करून लावत असतो. तर तोच कॉटन आहे, पिंजलेला कॉटन असतो ना तो कापूस आहे. तर अशा पद्धतीने आता डायरेक्ट वस्त्रमाळ करायला गेलं तर काय होतं की ती एकसारखी होत नाही आणि ती सुटायची शक्यता असते. पण ह्या पद्धतीने केले ना अजिबात वस्त्रमाळ जी आपण बाप्पांना घालतोय ती सुटत नाही, कारण एकदम पॅक होते. वरून पण आपण परत कॉटन लावून ते पॅक करतो त्यामुळं. आणि एक एक असं ह्याचं मणी म्हणा ह्याला असं तयार केलं ना एकसारखं होतात आणि दिसायलासुद्धा ते छान दिसते, जसे की आपण विकतची आणली असं वाटतं. तर थोडा थोडा कापूस घ्यायचा. आता हा पिंजलेला असतो, जास्त नाही पिंजला तरीसुद्धा चालतो, फक्त आता ह्या जाड असेल तर थोडासा पातळ करून अशा पद्धतीने घेऊन फक्त दोन्हीकडून आपल्याला हे नॉर्मल आपण हे बनवतो ना तसंच हे मणी बनवून घ्यायचं. अगोदर थोडंसं हाताला दूध लावलं की छान होतं, हे व्यवस्थित बसतं. तर आता माळ तुम्हाला किती मोठी बनवायची आहे ना ह्यानुसार हे सगळं बनवून घ्यायचं. मणी अगोदर बनवून घ्यायचं आणि नंतर सगळं जोडून घ्यायचं. किंवा असं कॉटन जाड असेल तर हा नंतर मी सेपरेट केला आणि नंतर फक्त आहे असं पिंजून घेतलं ना तरीसुद्धा हा पिंजलेला कापूस असतो, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर ही पण एक सोपी पद्धत आहे. ह्याच्यानंतर मी 2 लाईनी अशा सेपरेट केल्या आणि फक्त जेवढा कॉटन आपल्याला घ्यायचा तेवढा कट करून घ्यायचा आणि म्हणजे तोडून घ्यायचा आणि हातानं असं एकसारखं करून घ्यायचं. आता ह्या माळी बनवताना काय करायचं, थोडासा सेपरेट कॉटन घ्यायचा. नुसतं ह्याचीच माळ बनवली ना तर ती निघू शकते, पण वरून थोडासा असा कापूस लावायचा त्याला, अगदी किंचितसा घ्यायचा. आता तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये एवढासाच कॉटन असा प्रत्येक मणी जॉईन करताना असा थोडा थोडा कापूस आपल्याला लावायचा आहे. यामुळे ही माळ आपली ना सुटत नाही. मग तुम्ही कशी पण ह्याचा वापर केला तरी ते म्हणजे आपण पूजा करताना दुसरा हार वगैरे घातला तरीसुद्धा ते निष्ठत नाही. बऱ्याच वेळा काय होतं की आपण दुसरा हार वगैरे पूजा करताना घातला ते तो काढायला गेलं की ही माळसुद्धा तुटते. तर अशा पद्धतीनं ती तुटत नाही. फक्त थोडंसं दुधाचा हात घ्यायचा आणि एक्स्ट्राचा कापूस आहे ना हा थोडासा अगदी किंचितसा कापूस लागतो फक्त जॉईंट करण्यापुरतं. तर अशा पद्धतीने ही माळ आपल्याला पूर्ण आता तुम्हाला किती मोठी करायची आहे त्यानुसार तुम्ही करू शकता.
बाप्पांची मूर्ती तुमच्याकडे जास्त मोठी येत असेल तर जास्त मोठी करू शकता, मीडियम साईजची असेल तर मग मीडियम साईजची, लहान असेल तर मग अगदी लहानसुद्धा करता येते. तर अशा पद्धतीने हा थोडा थोडा कॉटन लावून ही पूर्ण माळ मी बनवून घेते. आता मला जेवढी साईज पाहिजे होती तेवढ्या साईजची मी करून घेते आणि नंतर ह्याला मग हळदी कुंकू लावायचं. तर गौराईसाठी सुद्धा अशा म्हणजे वस्त्रमाळ ही कापसाची तुम्ही घालत असाल तर ते पण बनवून घेऊ शकता. वेळ लागत नाही, बाप्पा याच्या अगोदर ही तयारी करून ठेवली की मग आपल्याला पूजेच्या वेळी पटकन होतं. अगोदर करून ठेवलं तर मग त्या दिवशीच करायचं म्हटलं तर मग वेळ जातो. तर एका ह्याला हळद आणि एका ह्याला कुंकू असं लावून घ्यायचं. अगोदर मी हळद लावून घेतली एक एक मणी गॅप सोडून आणि नंतर कुंकू लावून घेतले. आधी हळद लावायची म्हणजे कुंकवाचा हात कसा लाल होतो त्यामुळं. तर अशा पद्धतीने हळदी कुंकू लावल्यानंतर अजून छान आणि एकसारखी दिसते बघा पूर्ण माळ. जसं की आपण मार्केटमधून आणले त्या पद्धतीनं ह्याला असा लुक येतो. हे मणी सेपरेट सेपरेट बनवल्यामुळं आणि ही माळ अजिबात तुटत नाही, सुटत नाही, व्यवस्थित राहते जरी आपण घरी बनवली असेल तरी. आणि हळदी कुंकू लावल्यामुळं अजूनच छान दिसतं हे दिसायला सुद्धा. तर ह्यात अजून काप कॉटनचंच आता हे जे आपण मणी बनवलेत ना कापसाचं, ह्याचंच फूल बनवायला येतं. तुम्हाला हवं असेल तर एक फूल खालीसुद्धा लावू शकता, तसंसुद्धा छान दिसते. त्याला थोडंसं फेविकॉलनं लावायला लागतं. तर मी आता एकच बनवली होती आणि परत वाटलं तर म्हटलं बनवून घेऊया. तर बाप्पांसाठी दरवर्षीच ही मी घरामध्ये बनवते. आता बाजारात विकत भेटतं सगळं, पण आपण हातानं कोणत्या गोष्टी बनवतो त्याचा आनंद आपला म्हणजे वेगळा राहतो जरा, कोणती गोष्ट आपण स्वतः केली असेल तर. तर दुपारच्या वेळेत आता सकाळची सगळी कामं झालेली होती, तर दुपारी मी ही बनवून ठेवलेली होती. एक 10 मिनटं वेळ गेला असेल बघा मोजून. तर कपडे मशीन लावलेली होती, तर मशीन पण झालेली होती, तर ते कपडे सुकायला टाकले. आज थोडंसं ऊन पडलेलं होतं, काल पण म्हणजे आता 2 दिवस झालं पाऊस उघडलाय. आणि काही साड्या धुवायच्या होत्या शॅम्पूनं पण कॉटनच्या होत्या त्या, म्हणजे काठपदर साडी, त्यावरती मी धुवून टाकलेत सकाळीच टेरेसवरती. तर आता पावसाचं आता थोडंसं वातावरण वाटतंय, तर ते सकाळी टाकलं होतं धुवून, वर काय म्हणजे हाताने धुवायचे कपडे होते ते.
तर ते पण काढून आणायचे. तोपर्यंत म्हटलं ही मशीन झालेली होती, तर हे कपडे सुकायला टाकूया, म्हणजे तोपर्यंत सुकतात. तसे मशीनमधली सुकतात पटकन, इथं हवा चालते, ऊन लागत नाही तसं इथं. आणि इथून पुढं मग काल गुरुवार होता, तर कालचं पूजेचं वगैरे सकाळपर्यंत थोडं शूट घेतलेलं, परत दुसरं काम असल्यामुळं परत काय शूट करणं झालं नाही, त्यामुळं व्हिडिओ नव्हताच माझ्याकडे तसं म्हणलं तर अपलोड करायला. तर काल पण पाऊस नव्हता, त्यामुळं आता बाहेरचं वातावरण असं आहे आणि पावसामुळं सगळीकडे हिरवळ आहे. तर तुळशीची पूजा झालेली आहे आणि गुरुवार म्हणल्यानंतर आपण स्वामींची मूर्ती असेल तर मग अभिषेक करतो दर गुरुवारी. आणि ही जी फुलं होती ना, ते छोटीशी रोपं मी आणून लावलेली बघा, त्याला लावतानाच कळी होती तर त्याला असं छान फुल आलेलं आहे. तर अजून आज मी थोडीशी तिथून आणून लावलेली आहेत, ती जरा जास्तच उंच होती तरी पण लावलेत, बघूया म्हटलं आले तर आले, तर हे तर छान आले. तर पूजेसाठी इथं कसं आम्हाला फुलं लगे भेटत नाहीत, आटपाडीला गेलं तरच ती फुलं येतात, त्यामुळं आपल्या दारात असतील तर मग ते बरं पडतं आपल्याला देवपूजेसाठी. तर इथं स्वामींना दुधामध्येच हळद साखर ते पण सगळं मिक्स करून घेतलेलं. तर अशा पद्धतीने छान अभिषेक घालून घेतला आणि रोजची देवपूजा असते ती पण झालेली. पण आता हे धूप असे नवीन आलेले आहेत बघा, आपण अगोदरचे होते ते थोडेसे जाडमध्ये येत होते, तर आता आणि हे बरं पडतंय लावायला, पटकन लागतंय. तर चंदन वगैरे लावून स्वामींची पूजा करून घेतली. आणि ही पांढरी फुलं मात्र नेहमी असतात आणि भरपूर निघतात झाडाची. आणि ह्याला उंबऱ्याला ना जी पावलं लावली होती ना, आता ती प्लास्टिकचीच होती, तर त्याचा कलर गेल्यासारखं झालं होतं. तर आज मी ती म्हणजे काल काढलेली आहेत. तर मी चांदीचीच पावलं लावायचा विचार करते, बघूया आता कधी होतंय त्यावेळी. आता म्हटलं प्लास्टिक आणायलाच नको, ज्यावेळी आपल्याला होईल त्यावेळी चांदीचीच लावूयात. तर उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलं, यामध्ये हळद, गोमूत्र आणि गंगाजल टाकलं होतं. आणि आज पूर्ण उंबरा रिकामा होता, त्यामुळे म्हटलं थोडी वेगळी रांगोळी काढूया.
देवपूजा झाल्यानंतर म्हणजे रांगोळी काढली तर फ्रेश वाटतं सकाळचं. तर छान अशी उंबऱ्याची पण पूजा करून घेतली होती. नंतर गाईला घास पण दिला. आपल्याला इतर वारी नाही जमलं तर आपण गुरुवारी किंवा सोमवारी तर आवर्जून द्यावा, जवळ असेल तुमच्या तर. आणि आज मुलांच्या टिफिनसाठी ना मटकीची उसळ बनवलेली होती. तेलामध्ये कांदा भाजलेला आहे. तेलाचा वापर थोडा कमीच असतो, कांदा म्हणजे तेवढाच जेवढं लागतंय गरजेपुरतं आहे तेवढंच तेल, म्हणजे आपण कांदा वगैरे भाजू शकतो इतपतच. नंतर हे हिरवी मिरची लसूण टाकलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकली, सांबर मसाला आणि किचन किंग मसाला जो मसाल्याच्या डब्यात आपल्या असतो तो, आणि काळं तिखट आपलं रेग्युलर टाकलेलं आहे. तर यात मी शेंगदाण्याचं कूट टाकणार नव्हते. अशी पण वेगळ्या पद्धतीने कसे प्रत्येक भाजी आपण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीने करतो, चवीलासुद्धा फरक राहतो जसं आपण पद्धत बदलली तर. आणि मटकीच्या उसळमध्ये शक्यतो शेंगदाण्याचं कूट एवढं चांगलं लागत नाही, ते थोडं स्किप केलेलं म्हणजे अशा पद्धतीने केलेली उसळ छान लागते. टोमॅटो मी वरून टाकलेला आहे आणि ही मी बिना पाण्याचीच वाफवून घेते. तुम्हाला हवं वाटलं तर थोडंसं आता यामध्ये मीठ टाकल्यावर पाणी सुटतंच ह्याला. वाफेवरती हे छान झाकून शिजवून घेतले मटकी. मटकी काय आपण अशी कच्ची पण खातो, त्यामुळे थोडीशी वाफवून शिजते वाफेवरती सुद्धा. तर मटकीची उसळ तयार झालेली होती. नंतर हिची केसं बांधून दिली आणि त्यांचा टिफिन, ही तर काल बसमध्येच टिफिन बॅग विसरून आलते, त्यामुळे तिला दुसरं हे छोटं टिफिनमध्ये दिलं. आणि ओमचा आज हिस्ट्री आणि मराठीचा पेपर, marathi का हिंदी हे दोन आज होतं, काल दोन झालेलं होतं. जान्हवीची अगोदर एक्झाम झाली आणि आता ओमची आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.